Purandar तालुक्याला वरदान ठरलेल्या नाझरे धरणात पुरेसा पाणीसाठा नसल्याने गावकऱ्यांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय.
नाही, अवस्था आता तर पियाची पंचायत, शेतीचं नाही.
हं.
शेतीला तर पाणी नाहीच नाही, पण पियाची बी अवघड प्रश्न झालं.
बर.
इथनं मागं चांगलं होतं, पण आत्ता तर लई परिस्थिती बेकार आहे.
हां. बर.
हां, पूर्वी चांगलं पाणी होतं, पूर्वी चांगलं होतं, शेतीला बागत होतं, माणसाला बागत होतं, जत्रावाला बागत होतं.
पूर्वी कसं पाणी होतं इथं? बर.
Purandar तालुक्यात गेल्या 3-4 वर्षांमध्ये चांगला पाऊस झाला नाहीये. परिणामी Purandar आणि baramati तालुक्यासाठी जीवनवाहिनी समजले जाणारे नाझरे धरण आता पूर्णपणे कोरडे पडले.
महिनाभर पाणी पुरत नसत.
हो.
चैती मोकळी जाणार आपली.
हं.
हा, आणि चैती झाल्यावर सगळं गाळवाटच होणार, पाणी नाही. ही निसर्ग उतरला तर पाणी होणार, निसर्ग नाही उतरला तर पाणी कुठलं काय गरिबांना आपल्याला येणार.
नाझरे धरणात पाणी नसल्यामुळे baramati तालुक्यासह Purandar तालुक्यासाठी असणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या 3 नळ प्रादेशिक योजना देखील बंद पडल्या आहेत. या योजनांद्वारे 22 गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरू होता.
आता हे पांडिशेरला जाते, पिपरीला जाते, मावडीला जाते, हे 40-50 गावाला पाणी जाते.
किती गावं? baramati ला पण?
baramati ला बी आहे.
हो.
इथनं पाईपलाईन जी निघली तर ह्या नेरगिल्या दिसत्यात इथून, तर पारती डोंगर दिसत्यात, तिकडं पाणी गेले वाघापूर चौफुला तिकडे.
अच्छा.
इथलेच. आणि इकडं खाली baramati, इकडं उफसलेला आहे, इकडे बी किम जाती, शिमलेसला जाते, जाती.
अच्छा.
पण नाझरे धरणातील पाणी संपल्याने सध्या हा पाणी पुरवठा थांबवलेला आहे. धरणामध्ये आता फक्त गाळ शिल्लक राहिल्याचं चित्र आहे. त्यामुळे baramati तालुक्यासह Purandar तालुक्यातील 22 गावांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. पाणीच नसेल तर स्वतः आणि जनावरांना जगवायचं कसं, हा प्रश्न गावकऱ्यांसमोर निर्माण झालाय. त्यामुळे आता गाव सोडून जाण्याची वेळ आमच्यावर आली आहे, अशी दुष्काळाची व्यथा Purandar तालुक्यातील आणि नाझरे धरणाजवळ राहणाऱ्या ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.